सर्व भार व सहज गुंतवणारे पाप टाकून आपल्याला नेमून दिलेल्या धावेवरून धीराने धावावे. इब्री 12 अध्याय 1 वचन. प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. बायबलमध्ये एका ख्रिस्ती व्यक्तीच्या जीवनाची तुलना शर्यतीत धावण्याशी करण्यात आली आहे. या शर्यतीत जी व्यक्ती यशस्वीपणे अंतिम रेषा पार करते तिला सर्वकाळच्या जीवनाचं बक्षीस मिळेल. 2 तीमथ्य 4 अध्याय 7 आणि 8 वचन. या शर्यतीत धावण्यासाठी आपण आपल्या परीने पूर्ण प्रयत्न केले पाहिजेत, कारण अंतिम रेषा खूप जवळ आहे. प्रेषित पौलने ही शर्यत जिंकण्यासाठी कशामुळे मदत होऊ शकते हे ओळखले, म्हणून त्याने आपल्याला असा सल्ला दिला, आपण प्रत्येक ओझे काढून टाकूया आणि आपल्यासमोर असलेल्या शर्यतीत धीराने धावूया. एका ख्रिस्ती व्यक्तीने कोणतेच ओझे घेऊ नये असे पौलला म्हणायचे होते का? नाही. उलट त्याला असे म्हणायचे होते की ज्या गोष्टींचे ओझे वाहणे गरजेचे नाही असे प्रत्येक ओझे आपण काढून टाकले पाहिजे, कारण अशा प्रकारच्या ओझ्यांमुळे आपल्या धावण्याचा वेग कमी होऊ शकतो आणि आपण थकून जाऊ शकतो. त्यामुळे जीवनाच्या शर्यतीत आपल्याला धावत राहायचे असेल तर अशी अनावश्यक ओझी कोणती आहेत हे आपण लगेच ओळखले पाहिजे आणि त्यांना काढून टाकले पाहिजे. पण जी ओझी वाहणे गरजेची आहे तीच आपण काढून टाकली तर आपण या शर्यतीत धावण्यासाठी अपात्र ठरू. 2 तीमथ्य 2 अध्याय 5 वचन. संपूर्ण संदेश ऐकल्याबद्दल धन्यवाद. प्रभू येशू ख्रिस्त आपणांस आशीर्वादित करो. आमेन.